आता झालाय आपला सगळा कांदा फिरून बरं का. ह्याच्यावरनं कांदा बघ कसला हिरवा हिरवा झालाय कांदा बी. ही कांदा द्या ह्या पाण्यात टाकून आणि असं नॅपकिन घ्या, नॅपकिननी पुसून घ्या नॅपकिननी.
तर बघू शकता मित्रांनो, आता आपलं काय झालं, सगळा कांदा वगैरे लावून झाला आणि तो दिवा आता आपल्याला स्वच्छ कपड्याने नुसता पुसून घ्यायचा आहे, धुवून नाही घ्यायचा आता आपल्याला. तर ते पुसून घ्यायचं आहे. जे कांद्याचा रस लागलेला होता त्याच्यासोबत त्या कांद्याचा रसासोबत आता तो राहिलेला मळ पण निघून जातो बघा, आणि दिवा आपला चांगला असा स्वच्छ निघतो त्याच्या ह्याने. तर चांगला असं पुसून घ्यायचं आहे. तर नमस्कार सर्व मित्रमैत्रिणींना आणि आमच्या भावा बहिणींना आणि आपल्या Suvarna Nivas Vlog या आपल्या यूट्यूब चॅनलच्या सगळ्या फॅमिलीला आणि हां आपल्या फॅमिलीला म्हणजे यूट्यूब फॅमिलीला, आमच्या तर घराचे आहेच पण आपल्या यूट्यूब फॅमिलीला बी नमस्कार.
म्हणजे आमच्या फॅमिलीला, आपल्या फॅमिलीला.
आणि सर्वप्रथम तर सगळ्यांच्याकडे गणरायाचं आगमन झालेलं आहे, सगळीकडे माहोल आनंदी आनंदगडे, जिकडे तिकडे चोहीकडे वरती खाली मोद भरे आनंदी आनंदगडे. तर स गणपतीचे दिवस चालू आहे, तर सगळ्यांना खूपच भारी वाटतंय, आम्हाला पण लय भारी वाटतंय. आणि आम्ही पण आमच्या घरी गणपती बाप्पाचं म्हणजे गणपती बसवला आहे आम्ही पण, बरोबर आहे का?
हम्म बसवलाय बसवलाय.
हां. आणि मग तुम्ही म्हणता बसवलाय मग आम्हाला का सांगताय? <laughs> तर सर्वांच्याच घरी गणपती असतो, आमच्या पण तसाच तशाच पद्धतीने आमच्या पण घरी गणपती आहे. तर व्हिडिओ बनवण्याचा मुद्दा असा आहे की आता गौरी गणपतीचं म्हणजे आगमन झालेलंच आहे, म्हणजे गणपतीचं आगमन झालं आहे आता,
गौराया पण येतील.
हां आता गौराईचं पण आगमन होणार आहे. तर मग त्याच्यासाठी आपली भरपूर अशी तयारी चालू झालेली असते बघा गणेश मंडळाची, म्हणजे डेकोरेशन आसन म्हणजे मकर, परत बरेचसे गौरायाला गणपतीला छत बांधणे वगैरे असे भरपूर काम आता सगळ्याच्या पाठीमागं चालू झालेलं आहे ते. आणि
आणि हे काय एका दिवसात काम होणारे सगळे असं नसतंय.
हां
जे ज्या घरी गौराया गणपती आहे त्यांना माहिती असतं. आमच्या पण घरी गौराया येतात, आमच्या मोठ्या घरी बसवतात, म्हणजे आमच्या मोठ्या दिराच्या घरी असतात, म्हणजे आमच्या घरात घरीच म्हणायचं, घरातलेच.
हां हां म्हणजे माझ्या मोठ्या भावाच्या घरी असतात तर ते
हां, म्हणजे ते असं मानाने मोठ्या घरी जातात म्हणून त्यांच्या घरी गौराया आहेत.
हां
म्हणजे आमच्या घरात गौराया येतात, त्यामुळं आम्ही पण तयारी असतो आमची पण. मग त्यासाठी एका दिवसाची तयारी नसते, तर आठ दिवस तर आधी सगळे तयारी लागतात, तुम्ही पण लागत असताना.
तयारीला लागतात. हां, तर अशीच तयारी एक प्रकारची अजून एक असते, ते कुठली तुम्हाला दाखवतो. तर आपल्या घरात समया, दिवं किंवा ते लक्ष्मींना किंवा
समया मोठ्या मोठ्या असतात, कोणाकडे दिवे असतात,
हा गणपतीला गणपतीला आपण दिवा तर असा हा तेवत ठेवतो, एकही दिवस आपण दिवा विजू देत नाही, असं दिवं लावून ठेवलेले असतात, पण चालूच असतात.
म्हणजे चोवीस तास दिवे चालूच असतात ना.
पण आता लक्ष्मी यायच्यात किंवा गणपती यायच्यात आणि मग आता दिवं आपण काय करतो, बरेचसे लोक गणपती बघायला येतात किंवा महालक्ष्मी बघायला येतात आणि त्यांच्यासमोर जर आपलं असं काळपट असं म्हणजे जरा घाणेरडे दिवं दिसलं असं तेलाने ह्याने डाग पडलेले असतात. घाणेरडं म्हणजे काय, कुठं गटारात किंवा ह्याच्यात नसतात पडलेलं दिवं.
असे तेलाच्या ह्याने तेलकट होतात आणि ते असे हिरवे हिरवे सगळे दिवे होतात.
हां, ते असे डाग होत्यात, निर्माण होत्यात बघा ही अशी. आणि त्याच्यावरती मेणी येते अशी काजळीसारखी.
हम्म.
तर हा दिवा लोकांसमोर आपण असंच मांडला तर किती नावं ठेवून जातील आपले लोक. तर हे असले घाणेरडे दिवे ठेवून ठेवून ठेवल्याच्या नंतर आपल्याला जरा नावं ठेवली जातील. मग त्याच्यासाठी आपल्याला हे दिवा,
आणि प्रत्येकाच्या घरात एकच दिवा नसतो, सगळ्यांच्या घरी वेगवेगळे असे दोन तीन किंवा जास्त असतील. आमच्या घरात पण दोन तीन दिवे येतात, पण कसं असतं माणूस आवडीने जास्त दिवे लावत असतं. गौराया गणपतीच्या इकडे एक इकडे एक, परत पुढं पण एक असतो गणपतीपाशी.
हां, समय असतात, दिवा असतात.
हम्म. मग आमच्याकडे भरपूर समय आहेत, मोठे मोठे समय पण आहे आणि दिवा पण आहे. पण आम्ही हा दिवा कशासाठी घेतलाय की ही धुवून स्वच्छ करून तुम्हाला दाखवायला की तुमच्या घरी गौराई असले तर तुम्ही हे दिवे किंवा समय एकदम स्वच्छ करून देवापाशी ठेवा.
हां, गौराया नसतील तरी आपल्या घरात देव तर प्रत्येकाच्या घरात देव असतोच.
असतातच
देवासमोर तर आपण हा दिवा लावलेला असतोच. हे आपल्या देवासमोरचा दिवा आहे. पण आता बरेच दिवस न घासल्यामुळं हा दिवा असा झाला आहे. तर आपल्याला हा चकाचक काढायचा आहे आणि चकाचक काढण्यासाठी
म्हणजे नेहमीच सगळे वापरत नसतात दिवे, ठेवूनच असतात. मग ते ठेवून पण असे घाण होतात आणि पितांबरीने असा चकचकीतपणा येतो, पण हे तेलकट हिरवे डाग निघत नाहीत. त्यामुळं आपण एक जुगाड करणार आहे.
हां, तर ते जुगाड काय आहे, तर हे काय आहे? कांदा. तर ह्या कांद्यापासून आपण दिवा स्वच्छ कसा करायचा आहे कांद्यापासून, तर ते आज बघणार आहे आपण. आता तुम्ही म्हणसाल कांद्यापासून कसं काय दिवा स्वच्छ होतोय बाबा, आम्ही तर आतापर्यंत कधीच बघितलं नाही. आम्ही पितांबरीने घासतो, साबणाने घासतो, घासणीने घासतो, पण ह्या कांद्यापासून कसा बघा आज दिवा आपण चकाचक काढतोय ते.
कधी बघितलं नसलं तर आज बघा
तर आज बघा आपण ह्या एका कांद्यापासून आपण एक पण नाही अर्ध्याच कांद्यापासून आपण हा दिवा स्वच्छ आणि असा चकचकीत निघणार आहे की दिवा असा वाटला पाहिजे की नवीनच दिवा आहे.
चकचकीत.
तर चला त्याचा जुगाड काय काय आहे आपण आणि काय काय करणार आहे तर चला बघूया.
काय काय सामान घेतलंय, सामान सगळं घरातलं आहे, बाहेरचं काही आणायची विकत आणायची काही गरज नाही, सगळं घरातलंच सामान आहे.
हां, तर तुम्ही म्हणताल अजून मग आता तुम्ही म्हणला कांदाच फक्त कांदा, तर कांदाच नाही, त्या कांद्यासोबत बरंचसं साहित्य लागणार आहे आणि ते साहित्य आपल्या घरातच उपलब्ध असतं, कुठं बाहेर जाय.
बरेच म्हणजे लय वा असं टेन्शन घेऊ नका, बरं म्हणजे लयच सामान काय घरातलं आणि साधे सोप्या गोष्टी आहेत जे रेग्युलर घरात असतात आपल्या.
आणि थोडं सामान आहे, हां थोडंच सामान आहे.
हम्म.
तर तुम्हाला तर माहिती आहे हे घरात आपल्या तर मीठ वापरतोच, स्वयंपाकाला मीठ असतंच.
आपण रोजच मीठ वापरतो,
तर हे आहे मीठ, हे हां, तर ही मिठाची भरणी आहे आपली.
मिठाशिवाय घरच नाही कोणचं.
त्याच्यानंतर हे आहे आपला खायचा सोडा. कसला सोडा? खायचा सोडा. हे घरात असतंच आपल्या, भजी वगैरे बनवता ना तुम्ही तर त्याला वापरतात खायचा सोडा.
हा सगळ्यांच्याच घरचा असतो.
भजी फुगण्यासाठी किंवा वडापावचा मधला वडा फुगण्यासाठी हा सोडा वापरलाच जातो. तर हा आहे सोडा. आणि त्याच्यानंतर आपण हे घेतलेलं आहे शॅम्पूची पुडी. कशाची? शॅम्पू तर घरात असते तर सगळ्याच्याच.
आपले डोकं धुण्यासाठी शॅम्पू असतोच. आणि दुसरं म्हणजे हे लिंबू कुठं बी उपलब्ध होतं आहे, आपल्याच दारात झाड आहे
माणसाला जेवण करायचं म्हणलं तर जेवण कोणा कोणा जातच नाही लिंबाशिवाय. आमच्या बी घरात तसंच आहे.
लिंबाशिवाय, लिंबू सरबत करायला लागतं. आणि आपलं म्हणजे आपल्या दारातच झाड आहे लिंबाचं. आणि बाजारात तर अशा किलोच्या पाच दहा रुपये किलोने कितकाले बी लिंब भेटतात.
आणि तुमच्या फ्रीजमध्ये पडून असते.
हां, आणि हे लिंब तर किती वस्तू लागल्यात आपल्याला? हा लिंबू, कांदा, सोडा आणि मीठ आणि शॅम्पूची पुडी, बस. एवढ्या वेळेस देव आपण कसा चकाचक करायचा आहे ना, तर चला बघू पुढची प्रोसिजर दाखवते ना आमच्या Suvarna Nivas Vlog YouTube चॅनलच्या मालकीन म्हणजेच खुद्द सुवर्णा, खुद्द यूट्यूब चॅनलच्या मालकीन आहेत बघा त्या. आपल्या चॅनलचंच नाव आहे Suvarna Nivas Vlog, तर ह्या सुवर्णा आहेत बघा.
हम्म. आणि आमचे व्हिडिओ तुमच्या फायद्याचे असतात सगळे. आज व्हिडिओ काढणार तो पण तुमच्या फायद्याचेच आहे.
हां, कारण इथून पाठीमागचे पण व्हिडिओ तुम्ही बघितलेतच की हळदीने शर्ट काढायचा, हळदीचा शर्टचे डाग काढायचा तुम्ही व्हिडिओ बघितला असेल. परत डब्यापासून आपण वस्तू बनवलेल्या बघितल्या असताना, बाटलीपासून बनवलेल्या वस्तू बघत बघितल्या असताना तुम्ही. आणि तुम्ही रसिक मायबापांनी म्हणजे आपल्या यूट्यूब फॅमिलीने इतकं भरभरून प्रेम दिलं ना आपल्याला की कमीत कमी दीडशे, दोनशे, चारशे आणि पाच लाख म्हणजे पाच लाखापर्यंत आपला व्हिडिओ गेला आहे बघा. दीडशे के, दोनशे के, तीनशे के, चारशे के आणि पाच साडेपाच लाखापर्यंत आपला व्हिडिओ गेला आहे. म्हणजे साडेपाच लाख लोकांनी आपले व्हिडिओ बघितल्यात. तर असंच प्रेम आमच्या पाठीशी राहू द्या तुमचं, कारण प्रेम
आणि असेच नवीन नवीन तुमच्या उपयोगाचे व्हिडिओ घेऊन येईन आम्ही.
घेऊन येणार आम्ही. तर कारण तुम्ही जर आशीर्वाद नाही दिला तर आम्हाला पण व्हिडिओ काढायला मजा येणार नाही ना.
हम्म.
तर तुमचे आशीर्वाद असेच पाठी राहू पाठीशी राहू द्या आणि करूया आपल्या व्हिडिओला सुरुवात. इथून पुढची जी काय प्रोसिजर असेल तर खुद्द Suvarna Nivas Vlogच्या मालकीने दाखवते ना आता तुम्हाला. तर चला.
चला, तर हे आमच्या घरातले गणपती बाप्पा. गणपती बाप्पाचा आशीर्वाद घेऊन आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करू,
हां, तर तुम्ही म्हणता का गणपती बाप्पा दाखवता, तर आपण पहिल्यांदा आशीर्वाद घेऊन त्यांच्या ग आशीर्वाद घेऊन आपण आता व्हिडिओला सुरुवात करणार आहे.
कारण की आपल्या घरी गणपती बाप्पा आलेत म्हणल्यावर त्यांचा आशीर्वाद घेतलाच पाहिजे.
हां, आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपला गणपती बाप्पा तुम्हाला दाखवायचे होते म्हणून आपण या व्हिडिओमध्ये घेतलेलं आहे. तर चला करूया व्हिडिओला सुरुवात.
तर तुम्ही म्हणता की ताई तुम्ही किचनमध्ये का आलात, तर किचनपासूनच आपली सुरुवात आहे व्हिडिओची, कारण की आपल्याला पहिल्यांदा पाणी गरम करायला ठेवायचं आहे. तुम्ही म्हणता पाणी किती घ्यायचंय, तर पाणी आपल्याला अर्धा लिटर एवढं पाणी घ्यायचंय. तर पहिल्यांदा आपण पाणी गरम करायला ठेवू, मी तुम्हाला पुढे सांगतेच. तर हे आपलं अर्धा लिटर पाणी आणि आपण पाणी गरम करायला ठेवले. तर हे पाणी गरम करायचं असं आहे कारण की हे गरम पाणी आपल्याला भरपूर उपयोगी येणार आहे आणि प्रत्येक गोष्टीला गरम पाणी उपयोगीच येतं, पण ते उपयोग कसा करायचा हे आपल्या डोक्यालिटीवर असतं. आपल्या डोक्याने आपण उपयोग करायचा असतं, कारण की गरम पाण्याचा भरपूर असा उपयोग होतो, प्रत्येक गोष्टीला होतो, ह्याच गोष्टीला प्रत्येक गोष्टीला होतो, पण ते उपयोग करता आला पाहिजे आपल्याला.
तर आपला हा दिवा खुलतो, कोणाकोणाचा दिवा खोलत नाही, समया खोलत नाहीत. मग जेवढा आपण दिवा किंवा समय जी आपण टाकणार आहे, पाणी घेणार आहे गरम करायला, तर ते पाणी एवढं करायचं की ही दिवाण समय त्यात बसली पाहिजे, इतकं पाणी घ्यायचं. आता हा दिवा जरा बारका आहे त्यामुळे मी अर्धा लिटर पाणी घेतलं. तुम्हाला जर समय धुवायची असेल तर तुम्ही मोठं पातेलं घ्या आणि पाणी पण भरपूर घ्या, की असं की आपण त्या समय टाकली तर ते पाणी समय भरपूर अशी प्रमाणात बसली पाहिजे त्यात, की समय बुडून पाणी वर आलं पाहिजे थोडंसं. एवढं पाणी घ्या समय साफ करताना. आणि आपण हा छोटा दिवा आहे त्यामुळे मी अर्धा लिटर पाणी घेतलंय, अर्धा लिटर पाण्यामध्ये भागते. तर पाणी आपलं गरम झालं का बघू आपण, हात घालून बघायची गरज नाही काय, कारण की आपल्याला अशी वाफ लागतेच ना. आणि आपण पातेल्यात बघू शकता तुम्ही, असे बुडबुडे थोड्या आलेले असतात, त्याच्यावरून आपल्याला कळतं की आपलं पाणी गरम व्हायला लागलंय म्हणून. तर हा दिवा आमचा ठेवूनच होता त्यामुळे इतका तेलकट झालाय. आम्ही देवापाशी जो दिवा लावला तुम्ही बघितला असेल ना, आता आपण गणपती बाप्पापाशी गेलो तर तिथे पण एक दिवा चालूच आहे, चोवीस तास दिवा चालू ठेवावा लागतो, त्यामुळे तिथे दिवा आहे. आणि इकडे आपल्या ह्या साईडला देव्हारा आहे, तर त्या देव्हाऱ्यावर सुद्धा दिवा आहे. आणि हा असा पडून दिवा होता, जे टायमिंगला गौराया गणपती येतात त्या टायमिंगला आपल्या उपयोगीचे येतात, असा हा दिवा आहे. त्यामुळे मी आज आता आपल्या घरी गौराया येणार आहेत, त्यामुळे हा दिवा फिवा मी साफ करून घ्यायला घेतलाय. मग म्हणलं आता दिवा साफ करायचा तर आपल्या प्रेक्षकांना सांगितलंच पाहिजे की दिवा साफ कसा करायचा. जे दिवा साफ केल्यावर तुमच्या उपयोगाचे व्हिडिओ आम्ही बनवतच राहतो, तुम्हाला आता माहिती आहे, त्यामुळे हा बी तुमच्या उपयोगाचाच व्हिडिओ आहे, त्यामुळे मी बनवायला लागले. आता आपलं पाणी गरम झालंय बघा तुम्ही, ज्या टायमिंगला असं पाणी बुडबुड बुड होतं त्या टायमिंगला पाणी गरम मस्तपैकी झालेलं असते, तुम्ही बघू शकते.
तर मित्रांनो हे बघू शकता तुम्ही, आता आपलं पाणी गरम व्हायला लागले.
साईड
आणि पाणी आपल्याला गरम किती करायचं आहे तर तुम्ही त्या दिवशी हळदीचा शर्टचा आपण व्हिडिओ काढला होता त्यावेळेस तुम्ही बघितलं होतं की पाणी आपलं गरम किती झालं होतं, म्हणजे उकळी फुटूस तर आपल्याला पाणी पाहिजेत. त्या दिवशी आपण हिटरला लावलं होतं, पण आता आपण तेच पाणी आपण काय करणार आहेत, गॅसवर तापवणार आहे, कारण त्या दिवशी आपल्याला पाणी जास्त लागत होतं आणि आज आपल्याला पाणी कमी लागणार आहे. तर आता हे पाणी उकळी फुटण्याची वाट बघतोय आपण. आता थोड्याच वेळात उकळी फुटायला सुरुवात होईल, कारण पाण्याचं थोडंसं बघा आता हे व्हायला लागलंय,
तुम्हाला दिसत असेल पाणी किती प्रमाणात गरम झालंय बरं का, कारण की ठणे दिसतंय असे उकळी फुटायला लागली त्या पाण्याला,
गरम झालंय. पण आपल्याला सगळ्यात जास्त महत्त्वाचं म्हणजे उकळी फुटलीच पाहिजे. उकळी फुटली तर पाण्याला तरच महत्त्व आहे, नाहीतर मग ती नुसतं गरम किंवा कोमट पाणी घ्यायचं नाही आपल्याला. आणि पाणी आपलं साधं आहे, तुम्ही तर बघू शकता इथं हे आपलं साधं पाणी आणि आपण साधंच पाणी घेतलंय.
बाटलीतलं पाणी.
तुम्ही म्हणता ना कुठलेही लिक्विड टाकलंय का काय त्याच्यात किंवा काय, असं काहीच केलं नाही, आपलं हे साधं पाणी आहे. तर
आणि तुम्ही गरम पाणी केलं नाही ना तर तुमच्या दिव्याचा तेलकटपणा निघणार नाही, दुसरं काही नाही. कारण की हे जे तेलकट झालेलं असते हे तर हे निघालच, पण असं तेलकट पण सगळं निघलं पाहिजे, त्यामुळं पाणी चांगलं उकळून घ्या, त्या टाइमला हे तेलकट पाणी निघणार आहे. नाही तर तुम्ही म्हणता की ताई तुम्ही असं सांगितलं ना असं झालं, असं नाही. पाणी आता आपलं चांगलं उकळ आहे, तुम्ही बघू शकताय. आणि उक हा आणि हे चांगलं पाण्याला उकळी फुटली ना तरच आपले दिवे स्वच्छ आणि ह्याचा तेलकटपणा निघून जाणार आहे सगळा.
पाण्याला चांगली उकळी फुटू द्या. हां, पाण्याला जर उकळी फुटलेली नसेल तर दिवा स्वच्छ निघणार नाही.
कारण की आपण ज्या टायमिंगला हे दिवा टाकन आपलं सगळं सामान टाकन ना त्या टायमिंगला पाणी कोमट होतं, आणि तुम्ही घेतानाच पाणी कोमट घेतलं आणि सगळं सामान त्यात टाकलं तर पाणी गार होणार. त्यामुळे घेतानाच असं उकळायला पाणी घ्या, जेणेकरून पाणी गार होणार नाही, कारण की तुम्ही कोमट पाणी घेतल्यावर ते लगेच गार होणार. तर बघा तुम्ही कसली भारी उकळी फुटली पाण्याला.
तर बघू शकता मित्रांनो, आता छानपैकी आपली अशी पाण्याला उकळी फुटलेली आहे आणि साधं पाणी आहे, आपलं लिक्विड वगैरे काय नाही. तुम्ही म्हणता लिक्विड असेल, नाही, साधंच पाणी आहे.
तर पाण्याला आपली उकळी फुटली तर आपण गॅस बारीक करून घेऊ. ती गॅस का बारीक करायची मी तुम्हाला सांगते. तर सगळ्यात पहिल्यांदा आहे ना आपण ह्याच्यात मीठ टाकून घेऊ. तर मीठ भरपूर टाकायचं बरं का. एक, दोन, तीन आणि चार, असे चार चमचे मीठ टाकलंय मी. आणि आपला हा खायचा सोडा आहे, तर सोडा आपल्याला एक आणि दोन. तर सोडा टाकल्यावर बघितलं ना तुम्ही असं उतू आले नाही आले, आणि गॅस जर आपला फास्ट असता तरी पातेल्यातनं सगळं बाहेर उतू गेलं असतं, त्यामुळे मी अगोदर गॅस बारीक केलता. मग पाणी उकळलं ना आपण गॅस बारीक करायचा, त्यानंतर मीठ टाकायचं, मग सोडा टाकायचा, कारण की सोडा टाकला काही पाणी सगळं उतू आले होणार, त्यामुळे गॅस बारीक करा. ह्याच्यात आता आपण लगेच टाकणार आहे हा शॅम्पू. तर शॅम्पू एक पुडी बास होती, पुडी सगळी टाका शॅम्पूची ह्याच्यात. तर तुम्हाला दिसतंय हे कसं उतू येते, त्यामुळे मी गॅस बारीक केलाय. तर आता लिंबू, लेमन, तर पिळून घेणार आहे लिंबू. आणि हे लिंबू पिळून घेतला ना ते लिंबू मी त्यात टाकून देणार आहे. आपण दोन लिंब घेतले, त्या चार फोड्या केल्यात.
तर बघू शकता मित्रांनो, पहिल्यांदा आपण पाणी उकळून घेतलं. त्याच्यानंतर उकळत्या पाण्यामध्ये आपण टाकले चार चमचे मीठ, कारण मीठ जेवढं जास्त टाकन तेवढं फायद्याचं आहे. चार चमचे मीठ टाकले. त्याच्यानंतर आपण टाकलं खायचं सोड्याचे दोन चमचे. त्याच्यानंतर घेतले आपण त्याच्यामध्ये लिंबू पिळून, असे दोन लिंब घेतले आपण आणि त्याच्या चार फोड्या करून असे पिळून घेतल्यात. आणि त्याच्यानंतर आपण त्यामध्ये शॅम्पू मिक्स केला आहे. बघा, शॅम्पूची पुडी एक मिक्स केली आपण. दिवा छोटा असल्यामुळे आपल्याला अर्धा लिटर पाणी बाद झालं आहे. तुमच्या मोठ्या समय असतील तर थोडंसं आपण जास्त पाणी घेऊ शकता, कारण काही काहीच्या घरी भरपूर अशा मोठ्या समय असतात. त्याच्यानंतर घ्यायचे आपल्याला हे चमच्याने हलवून. बघू शकता हे मस्तपैकी असं मिश्रण तयार झालंय. कसं दिसतंय बघा, एक नंबर.
एखादी भाजी फिजी आपण आठ तासाने केल्यावर हे पाणी करायचं एकदम आठ तासाने मीठ.
कुठल्याही गोष्टी आठ तासानेच केल्या तरच ते व्यवस्थित होत असतात, कारण दिवा आपल्याला साफ करायचा आहे, त्यासाठी ते व्यवस्थित करून घ्यायचं आहे, त्यासाठीच आपण हे व्यवस्थित करून घेतलं आहे.
हम्म
आणि आता हे मिश्रण आपलं व्यवस्थित तयार झालं आहे. आणि आता आपल्याला काय करायचं आहे, हे जे दिवं आहेत हे बघू शकता तुम्ही, हे दिवा आपण घेतला आहे खोलून, आणि खोलूनच घ्यायचा मित्रांनो, कारण मोठी समय किंवा दिवा असेल तर ते अख्खा तेवढ्या पाण्यामध्ये भिजणार नाही, म्हणून आपल्याला हे घ्यायचं आहे खोलून. आणि खोलून घेऊन आता आपल्याला त्याच्यामध्ये टाकायचं आहे. आता
आणि तुमचे दिवे खोलत नसतील तर तुम्ही पाणी जास्त घ्या, काय नाही अडचण.
फक्त एवढंच की पाणी जास्त लागेल.
आणि पातेलं ठेवताना जास्त ठेवा, कारण की ह्यात आपण सोडा.
हां, आणि परत एकदा आता आपल्या पाण्याला उकळी फुटू द्यायची, ते जेणेकरून ते दिव्यांना पाणी व्यवस्थित गरम होऊन हे लागेल.
आणि आपण हा दिवा ह्याच्यात टाकला ना का गॅस फास्ट करा, आणि ज्या टायमाला पाण्याला उकळी फुटून उतू चाललेला असेल त्या टायमाला गॅस बारीक करा.
आणि परत पातेलं आपलं खाली उतरून घ्या. बघू शकता मित्रांनो, आता उकळी फुटलेली व्यवस्थित आपल्या ह्याला जे मिश्रण तयार केलं होतं त्याला.
आणि
आणि ते आता मिश्रण का खाली जाण्याच्या अगोदरच आपल्याला गॅस बंद करून घ्यायचा आहे आणि ते मिश्रण आपल्याला खाली उतरून घ्यायचं आहे बघा.
तर चला मी पातेला खाली उतरवते,
आणि आता आपल्याला हे जे मिश्रण आहे ते ह्याच्यामध्येच आता थंड होऊ द्यायचं आहे मिश्रण आता.
कारण की आहे ना हा दिवा गरम झालेला असतोय, हे भाजणार दिवा तुम्ही हातात घेतला तर.
हां, आणि उकळतं पाणी आहे ते भाजू शकता आपल्या हाताला ह्याला किंवा घासताना, त्याच्यामुळे ह्याला व्यवस्थितपणे जरा मिश्रण असं चमच्याने वगैरे कशाने तरी आपण त्या दिव्यावरती ह्याच्यावरती टाकून घ्यायचं आहे. आणि आता आपण काय करायचं आहे ते तसंच पाणी थंड होऊस तर आपण थांबायचं आहे आणि त्याच्यानंतरच दिवा घासायला घ्यायचा आहे, नाहीतर पाणी हाताला भाजून घ्यायचा. आपली स्वतःची स्वतःची काळजी घ्या, नंतरच काम करा.
आणि दिवा पण हा आणि दिवा गरम झालेला असतोय आता.
हां, आणि पाणी तर उकळतंच आहे.
तुम्ही करायला जाताना एक आणि होताना एक, त्यामुळं स्वतःची काळजी घेऊन सगळं करा. तर तुम्हाला दिसत असेल इथं तेलकट जे असते ना साठलेलं, हो का इथं लय अशी मेणी साठलेली असते तेलकट, ह्याच्यावर आपण गरम पाणी ओतायचं. तुम्हाला दिसत असेल गरम पाणी ओतलं ना ती मेणी अशी सरकायला लागली बाजूला.
चमच्यानेच होता बरं का, अजून गरम पाणी आहे. तुम्ही म्हणता थंड झालं, हे गरमच पाणी आहे. गरम आहे तोपर्यंतच असं ओतून घ्यायचं आहे आणि ज्यावेळेस थंड होईल त्या टायमिंगला घासायला घ्यायचं आहे, नाही तर हात भाजून घ्यायचा.
पण असं चमच्याने नक्की करा बरं का.
हात भाजून घ्यायचा ना आम्हाला सांगता द्यायचा शिव्या, ह्यांनी सांगितलं म्हणूनच असं झालं. आता तसं काही करू नका, पाणी थंड झाल्याच्या नंतरच तुम्ही उपयोगाला घ्या. तर तुम्ही बघू शकता आता दिवा थोडा थोडा असा चमकायला लागला आहे बघा, बघू शकता तुम्ही, दिसतंय का चमकलेला? आधी कसा दिसत होता ना आता कसा दिसतोय. ते काळपट डाग जाणार आहेत, आपल्याला थोडंसं घासणीने घासावं लागणार आहे. पण हे जे काळपट डाग आहेत, मेणीचे डाग आहेत, तेलकट डाग आहेत, ते असे सहजासहजी निघत आहेत, म्हणून आपण हे मिश्रण तयार केलं आहे आणि त्याच्यानंतर ते डाग निघणार आहेत ते काळे पण. तर बघा ते सुद्धा थोडं थोडं निघायला लागलेत आता, कारण हां कारण का आता ते काळं काळं पाणी दिसायला लागलं आहे बघा.
इथली तर मेणी सगळी निघून गेलेली.
आपलं पाणी कसं होतं आधी मिश्रण तयार केलं, आता ते काळं काळं व्हायला लागलं आहे बघा पाणी. तर बघू शकता मित्रांनो, पा फायनली आपलं सगळं पाणी असं गार झालं आहे. तुम्ही बघू शकता का आपण बोट घालून दाखवतो या पाण्यामध्ये, हे पाणी सगळं असं गार झालं आहे आता पूर्णपणे. आणि त्याच्यानंतर हे पाणी बघू शकता तुम्ही असं किती काळपट पाणी दिसायला लागलंय. आणि दिवं जरा बघा आपलं थोडं थोडं चकाचक दिसायला लागल्यात आताच.
हिरवं हिरवं पाणी दिसत असेल तुम्हाला, कारण की आपल्या दिवाची जी मेन होती ती अशी हिरवी हिरवी होती. पाणी पण हिरवं हिरवं झाले, असं गटरचं पाणी असले इतकं घाण पाणी झालं हे
हां, आणि थोडं तेलकट पण भाग सगळा का पाण्यावरती तवंग आल्यात बघा. तर ते सगळे काजळी हे सगळे ते दिवेवरची काजळी तेलकटपणा सगळा आता वरती ते गरम पाण्यामुळं त्या मिश्रणामुळं हे वरती आलाय.
दिसत असेल तुम्हाला.
आणि आता आपल्याला काय करायचं आहे तर हे हलक्या हाताने आता हे घासून घ्यायचं आहे बघा.
तर इथं मी घेतली ताराची घासणी, तुमच्याकडे जी घासणी असेल ती घ्या.
हां, तुम्ही ताराची घेऊ शकता, परत आपली ह्याची पण घेऊ शकता पंचची, कारण ताराच्या घासणीने घासल्याच्या नंतर त्या दिव्यावरती स्क्रॅच पडण्याची शक्यता असते.
पंच असतो तो पंच पण घेऊ शकतोय.
पण आपल्याकडे आता सध्या पंचची नाही, म्हणून आपण काय करतोय सध्या ताराच्याच घासणीने घासतोय. आणि ते पण आपल्याला हलक्या हाताने घासायचं आहे, जड हाताने घासलं तर हे पडू शकतात, स्क्रॅच पडू शकतात. म्हणून आपल्याला त्याच पाण्याने बघा, हो का, तेच पाणी, दुसरं पाणी दुसरं कुठलंच नाही, त्याच
पाणी काही घ्यायचं, कारण की आता आपण सोडा टाकलाय, मीठ टाकलंय, लिंबू टाकलंय, त्यामुळे हे पाणी जरा असं स्ट्रॉंग आहे,
त्याच्यामुळं आपल्याला त्याच पाण्याने आता हे दिवा घासायला घ्यायचा आहे. आणि फक्त बघू शकता तुम्ही हलक्या हाताने नुसता दिवा घासायचा आहे आपल्याला, जोर लावायची गरजच नाही त्याला, कारण ऑलरेडी आपल्या त्या गरम पाण्यामुळे व्यवस्थित निघलेलं आहे.
लय असं जोर लावून घासायची गरज नाही.
पण थोडंसं आपण त्याच पाण्याने आपण काय करतोय हलक्या हाताने घासून घेतोय, त्याला काही लई जोर लावायची गरज नाही बघा दिव्याला.
तुम्हाला दिसत असेल मी एकदम हलक्या हाताने घासते, तरी पण दिवा अगोदरच निघलेला आहे दिवा, पण आपण थोडंसं घासून घेतोय अजून. किती मग असे काय भंगार दिवे होते हे, आणि बघा ना आता किती चकचकीत झालंय.
हे बघू आता कसं, जर कोण दिवा कळत नसलं मग असा किती घाण होता तर तुम्ही थोडासा रिवर्स व्हिडिओ पळवून बघा, पाठीमागे घ्या आणि त्याच्यानंतर त्या टायमिंगला बघा दिवा किती घाण होता आणि आता दिवा आपला बघा कसा स्वच्छ दिसायला लागलाय. हे बघू शकता तुम्ही मगाशी कसं होतं दिवा,
आणि आपण हे पाणी घासल्यामुळं असं पाणी टाकते मी ह्याच्यावर घासते. तर जसं आपण साबणाने निरम्याने घासतो ना तसंच पाणी झालंय, हे बघू शकताय तुम्ही. तर हे घासून झालंय.
फक्त त्याचं मिश्रण व्यवस्थित तयार झालंय त्याच्यामुळं ती पाण्याला वेगळं बघा हो का तवंग कसा आलं त्याच्यावरती. आणि दिवा आपले हे चकाचक निघायला सुरुवात झालेली आहे आता. आणि हलक्या हाताने घासायचे,
आणि तुम्हाला सगळ्यात जास्त मेन आहे ना पाणी बघून तुम्हाला कळालं असं आपले दिवे निघलेत का नाही,
हे बघू शकता.
कसलं पाणी हिरवं दिसायला लागलंय.
आणि त्याचे ते काळे काळे डाग पण बघा त्या पाण्यावरती तरंगलेत.
आणि मी एकदम नॉर्मल हाताने घासते, लय जोर लावत नाही, कारण की माझ्याकडे लय जोर पण नाही लावायला, त्यामुळे मी जोर लावत नाही. असं काही नाही, ह्या मिश्रणमुळे आपल्या जोर लावावा लागत नाही, त्यामुळे मी लावत नाही. तर एकदम साध्या हाताने घासून घ्यायचं ह्याला, काही जोर लावत बसायची गरज नाही. आणि दिवा बघताय तुम्ही किती चकचकीत निघला. हे मग असं हिरवं हिरवं होतं सगळं, आता बघा हे सुद्धा हिरवं सगळं झालेलं होतं.
आता मी दिवे घासून झालेत माझं, मी घासणी साईडला ठेवणार आहे.
तर मित्रांनो बघू शकता तुम्ही आता हे दिवा आपलं जरा आवाका बघा कसे चमकायला लागले. तर जणू काय इथं तर बघा या स्पॉटला बल्ब लावलाय इथं असा, आता दिवा चमकायला लागलाय आपला. तर
ही हाताची कमाल नाही, ही बुद्धीची कमाल आहे बरं का.
बुद्धीची पण कमाल नाही, इथल्या ह्या मिश्रणाची कमाल आहे सगळ्यात महत्त्वाची. आणि त्याच्यानंतर आता आपल्याला काय करायचं मित्रांनो, हा घेतलाय कांदा. मगाशी सांगितल्याप्रमाणे खरी जादू आता ह्या कांद्यापासून तयार होती काय आहे ती. तर आपल्याला हा कांदा घ्यायचा आहे कापून आणि त्या कांद्याचे आपल्याला करायचे आहेत किती भाग, फक्त दोनच भाग.
दोन.
आणि ते पण मधोमध कापून घ्यायचा आहे, पण तो असा आडवा कापून घ्यायचा नाही, आपण जो सोलून घ्यायचा सर्वप्रथम तर.
हम्म आधी सोलून घ्या.
आणि त्याच्यानंतर आपल्याला हा असा उभा धरून कापायचा आहे बघा, याचे दोन भाग करून घ्यायचे. झाला.
दिसला का तुम्हाला?
तर हे अशा पद्धतीने आपण घेतला आहे कांदा कापून. आणि तो कांदा आता आपल्याला काय करायचा आहे तर ह्या दिव्यावरती पूर्णपणे असा फिरवून घ्यायचा आहे. हे सगळ्यात महत्त्वाचं. तुम्ही आतापर्यंत कधीच बघितलं नसेल की कांद्याने आपण भांडी घासून घेतोय आणि कांद्याने भांडी बघा ही कशी चकाचक निघते ती.
तर तुम्ही म्हणता कांदा का लावायचा, दिवा तर निघला स्वच्छ, कांदा का लावायचा?
तर तुम्ही अजून चकाकी येण्यासाठी त्याला आणि आणखीन काही काही काळे डाग आहेत त्याच्यावरती, तर ते डाग निघण्यासाठी आपण हा कांदा लावून घेतोय.
तर आपण हा तर तुम्ही म्हणत असताना बरं का की ताई दिवा इतका स्वच्छ निघलाय तर तुम्ही कांदा का फिरवताय? तर आपण हे कांद्याने बघा, मी जिथे जिथे कांदा असा हे करते ना तिथे तिथे आपला हे कांदा असा काळा पडायला लागला. दिसतंय का तुम्हाला? हे कशाचं निशाण आहे की कांदा सगळं शोषून घ्यायला लागलाय ह्याच्यावरची घाण, म्हणून हे असं कांदा काळा पडायला लागलाय आपला. आणि काय होतं, आपण हे कांद्याने असं घासलं ना दिवा तर बरेच दिवस म्हणजे आता आपण दिवा ठेवलाय आणि दोन तीन दिवसांनी असा काळा दिवा पडायला लागलाय, पितांबर घासल्यावर होतं तसं. तर हे दिव्याने ना निदान महिना दीड महिना तर तुमचे दिवे असे काळे भंगार पडणार नाहीत.
दिव्याने म्हणू नका, कांद्याने म्हणा. हे कांद्याने तुमचे दिवे कमीत कमी महिनाभर तरी असा काळा पडणार नाही बघा या कांद्याच्या रसामुळं. तर इतका गुणकारी कांदा आहे तुम्हाला माहीत नसेल, पण हे कांदा बघा आता तुम्ही किती भारी आता दिवा निघायला लागलाय आणि चकाकी पण यायला लागली.
आणि तुम्हाला हे कधी कळणार माहिती का, ज्या टाइमला तुम्ही स्वतः हे कांद्याच हम्म
स्वतः करून बघा आणि त्याच्यानंतर आम्हाला कमेंट करून तुमचा अनुभव सांगा की दिवे खरंच कसे छान निघले ते.
हम्म तर बरेच बहिणी भावांच्या कमेंट असतात बरं का आपल्याला की छान उपाय सांगितलाय, छान हे उपाय आपल्याला सांगून मदत केली, धन्यवाद, असं सगळे ताई दादा म्हणतात. तर तुमच्यासाठी मी पुन्हा एकदा एकदम मस्त असा हा व्हिडिओ घेऊन आलेले. तर तुम्ही हे घासून ह्याच्यावरनं कांदा फिरवा.
आता झालाय आपला सगळा कांदा फिरून बरं का. ह्याच्यावरनं कांदा बघा कसला हिरवा हिरवा झालाय कांदा बी. ही कांदा द्या ह्या पाण्यात टाकून आणि असं नॅपकिन घ्या, नॅपकिननी पुसून घ्या नॅपकिननी.
तर बघू शकता मित्रांनो, आता आपलं काय झालं, सगळा कांदा वगैरे लावून झाला आणि तो दिवा आता आपल्याला स्वच्छ कपड्याने नुसता पुसून घ्यायचा आहे, धुवून नाही घ्यायचा आता आपल्याला, तर ते पुसून घ्यायचं आहे. जे कांद्याचा रस लागलेला होता त्याच्यासोबत ते कांद्याचा रसासोबत आता तो राहिलेला मळ पण निघून जातो बघा. आणि दिवा आपला चांगला असा स्वच्छ निघतो त्याच्या ह्याने. तर चांगला असं पुसून घ्यायचं आहे. दिवा बघा आता असं कसा चमकायला लागला, जणू काय आता बाजारातून आपण नवीनच आणलाय दिवा, असा चमकायला लागलाय.
हा दिवा मी इथं ठेवलाय आणि दुसरा घेतलाय. ह्याला बी आपण कांद्याने साफ केलता.
तर बघू शकता एक भाग, हां एक भाग आपला स्वच्छ पुसून झाला आहे आणि दुसरा आता भाग आपण घेतलाय पुसायला.
फक्त स्वच्छ कपड्याने पुसून घ्या.
तर बघू शकता आतनं आपला दिवा बघा किती काळा होता ना, आता दाखवा दिवा आतून बघा आता हे कसा चकाक चकाक करायला लागला आता दिवा, बघू शकता तुम्ही.
तुम्हाला ह्यातली घाण मेन बघायची असते ना,
तर रिव्हर्स व्हिडिओ करून बघा. आणि हे थोडासा अंधार असल्यामुळे घरात थोडासा हे दिसतोय दिवा काळपट दिसतोय, पण जिथं आपण असा उजेडात घेतला की बघू शकता तुम्ही असा, म्हणजे जिथं लाईट चमकन तिथं बघा दिवा कसा स्वच्छ निघलाय आणि आधी कसा होता.
आणि हिथनं जी मी दिवा काढलेला ना,
तर मग आणि थोडंसं ह्यात राहिलं तरी चालतंय, म्हणजे असं काही कोणी आपला दिवा उचलून असं बघणार नाही की ह्यात घाण आहे का स्वच्छ आहे ते.
हम्म
फक्त आता दिवा आपला कुठून बघणार आहेत, वरून बघणार आहेत. तर हे बघू शकता तुम्ही फायनली आपला दिवा असा चकाचक करायला लागलेला आहे. आणि तो दिवा आता आपण
आणि हिथनं मी जो दिवा काढलेला इथं किती तेलकट होतं तुम्ही बघा बरं का.
आता बघा आपला दिवा किती स्वच्छ आणि असा मस्तपैकी असा चकाकायला लागलाय, बघू शकता तुम्ही.
तर कसा वाटला माझा जुगाड? दिवा एकदम स्वच्छ नवीन असल्याने काढायचा जुगाड कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा.
तर बघू शकता मित्रांनो किती आपला दिवा आपण कसला मस्तपैकी असा स्वच्छ काढलाय. मगाशी कसा दिसत होता दिवा आणि आता बघा किती स्वच्छ असा दिसायला लागला आपला दिवा, असा चकचकीत नुसता चमचमीत असा चमकायला लागलाय, जणू काही लाईट आताच त्याच्यामध्ये लावली अशा पद्धतीने दिवा
त्यात हिरवापणा कसलाच राहिला नाही, तेलकटपणा कसलाच राहिला नाही.
बघू शकता तुम्ही. तुम्ही रिवाइंड करून व्हिडिओ बघा मगाचा आपला पहिला दिवा कसा होता आणि आता दिवा कसा झाला आहे, ते कसा स्वच्छ असा चकचकीत निघलाय. तर आपला हा जर जुगाड तुम्हाला आणि त्याचं लिक्विड जर आवडला असेल आपण घरच्या घरी तयार केलेलं तर
बाहेरचं बाजारातून लिक्विड आणायची काही गरज नाही, आपण स्वतः घरी लिक्विड तयार करू शकतोय.
घरच्या घरी. आणि कसं असतं आता बाहेरून आणून घासून किंवा पितांबरीने घासून दिवा स्वच्छ करणं आणि आपण जरा मेहनत घेऊन काहीतरी नवीन काहीतरी तयार करणं, याला किती आनंद भेटतो बघा तुम्ही. आता आम्हाला जसा आनंद झाला ना की आपण काहीतरी आपल्या प्रेक्षकांसाठी किंवा आपल्या रसिक मायबापांसाठी
आपण स्वतः बनवून जर आपण दिवा घासला तर ती वेगळीच आनंद असतो.
आनंद असतो, मजा असते, ते तयार करण्यात आपल्याला भरपूर आनंद आहे. तर चला बाय, भेटूया अशाच पुढच्या व्हिडिओ नवीन नवीन व्हिडिओमध्ये.